नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, इथं आपली दसरा स्पेशल रांगोळी चालू आहे आणि इथं दसऱ्यांच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं पहा, मी आपली दारामध्ये ही रांगोळी काढलेली आहे आणि आपलं आजच पूजन झालेलं आहे दसऱ्याचं. तर पहा, रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जी रांगोळी आहे ती आपली मेसच्या हॉटेलच्या पुढं काढलेली आहे. शुभ दसरा. आणि पहा, इथं आपल्याला दसरा अष्टमी झाली, नवमीला आपल्याला इथं असे एकवीस वातींचं पूजन करायचं. एकवीस वातीने दुर्गा सप्तशती आपण चौदा पाठ केलेले असते आणि पूर्णाचे असे दिवे करून आपल्याला आरती करायची असते. तर इथं पहा, सर्व देवांना नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे आणि आमची आरती वगैरे पण झालेली आहे. तर पहा, इथं हे जे ना नाश्त्यासाठी इथं आलू पराठे वगैरे बनवलेले आहेत कस्टमरला. आणि परत लगेच जेवणाची वेळ झाली तर हे आपले असे मेसला ताटं चालू राहतात. कस्टमर आले की इकडं पोळ्या बनवायचं पण काम चालू आहे आणि दादा आणि काका जेवायला वाढत आहेत कस्टमरला. कोणाचे पेमेंट टाकायचं काम चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. तुम्ही पण नक्की भेट द्या. हॉटेल ताईसाहेब दिंडोरी वणी रोडला आहे आपलं. दिंडोरीमध्ये आपल्याकडं अनलिमिटेड थाळी आहे आणि लिमिटेड पण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.